तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी अगदी पौष्टिक असा नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आज आपण ही रेसिपी, नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. लहान मुलांना हा नाश्ता खूपच आवडेल. हा नाश्ता जर तुम्ही बनवला तर समोसा कचोरी तुम्ही कधी खाणार पण नाही, इतका हा भन्नाट नाश्ता लागतो. चला तर मग अशा नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका, चॅनलवर असेच राहा. तर बघा मंडळी, इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी तुम्हाला वाटी प्रमाणात सांगणार आहे. एका वाटीनेच 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं की त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा बारीक घेतलेला आहे आणि जेव्हा तुम्ही पण घ्याल तर रवा बारीकच घ्या. त्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा बारीक मीठ घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा हातावरती ओवा घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता, ओवा मीठ घेतल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा कस्तुरी मेथी घ्यायची आहे आणि हातावरची थोडीशी चुरगळून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मध्यम आकाराचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमचाने 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल नॉर्मल आहे, गरम पण नाही आहे, पण नॉर्मल तेल घ्यायचं आहे. आणि हे तेल 3 चमचे टाकलं की हाताने थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचं असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ गोळा मळायचा नाही आहे, पातळ कणिक मळायचं नाही आहे, हाताला नाही चिटकलं पाहिजे असं कणिक तयार करून घ्यायचं. तर बघू शकता, अगदी कमी पाण्यामध्ये आपण हे कणिक तयार केलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं याला साईडला ठेवूया. मी इथं मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे उकडलेले आहेत. उकडले बटाटे हे मॅशरच्या साहाय्याने असे बारीक करून घ्या किंवा तुम्हाला जसं सोपं पडेल त्याप्रमाणे, पण ह्या बटाट्यामध्ये बिलकुल गिठोळ्या नाही राहिल्या पाहिजे अशा प्रकारे बारीक अगदी मऊ बटाटे करून घ्या. बघा, आपले बटाटे अगदी बारीक करून झालेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेतलं आहे मी. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड धने पावडर घेतलेली आहे, त्या चमच्याने अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि त्या चमच्याने मी इथं अर्धा चमचा चिली फ्लेक्स म्हणतात ना, म्हणजेच आपली घरगुती साधी लाल तिखट पावडर पण घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, सर्व जिन्नस हाताने किंवा चमच्याने छान असं हे मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर हाताला थोडंसं तळ हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अगदी हातावरती लिंबाच्या गोळ्या एवढे किंवा लिंबाच्या आकारा एवढे गोळे करून घ्यायचे. बघू शकता, तर सर्व कणिकाचे इथं मी अशा प्रकारे गोळे करून घेतलेले आहेत हातावरती. आता त्यानंतर हे गोळे आपण तयार करून घेतले. याच्यामध्ये माझे एक 9 मध्यम आकाराचे गोळे, लिंबाच्या आकाराचे गोळे तयार झाले. आपलं कणिक 10 मिनटं झालेलं आहे. कणिक छान असं हे भिजलेलं आहे. आता याचे आपण 2 कणिक म्हणजे 2 गोळे साईडला करून घेऊया. चपातीच्या आकारा एवढे छान असे 2 करून घेऊया.
त्यातला एक गोळा आपण हातावरती घेऊया आणि अगदी आपण जशी चपाती लाटतो ना तशी पूर्ण पोळपाट भरून छान अशी एक चपाती लाटून घ्यायची आहे. आणि चपाती खूप जाड पण करू नका आणि खूप पातळ पण, अशी मध्यम आकाराची एक चपाती पूर्ण पोळपाटभर लाटून घ्या. त्यानंतर चपाती लाटली की त्यावरती आपण याच्यावरती पांढरे तीळ असतात ना ते सर्वत्र पसरून घ्यायचे आहे. पांढरे तीळ सर्व टाकून घ्यायचे आणि त्यानंतर चिली फ्लेक्स आहे ना हातावरती म्हणजे अशा चपातीवरती हाताच्या साहाय्याने सर्व अशा प्रकारे टाकून घ्यायची. त्यानंतर परत लाटणं फिरवायचं याच्यावरती आणि छान असं बघा की तीळ वगैरे हे चपातीला छान असे बसले जातील. त्यानंतर बघू शकता लाटणं फिरून झालं की यावर एक मध्यम आकाराची वाटी, काठाची वाटी किंवा असा डब्बा घ्यायचा आणि अशा प्रकारे गोल गोल घ्यायचे. आपण अशा प्रकारे गोल काढून घ्यायचे म्हणजे आपली जी नाश्त्याची रेसिपी आहे ती अगदी सोपी होईल करण्यासाठी. तर अशा प्रकारे बघू शकता या वाटीच्या आकारात मी पूर्ण प्रकारे असे हे कट करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर साईडचं आपण हे कणिक काढून घ्यायचं आहे आणि जे आपले 6 ते 7 जेवढे पण आपले इथं तयार झालेले आहेत हे आपल्या हातावरती घ्यायचं आहे. तीळ आणि चिली फ्लेक्स लावलेली बाजू बाहेरून ठेवायची आहे आणि आतल्या बाजूने आपण जे पीठ बटाट्याचे गोळे लिंबाच्या आकार एवढे करून घेतले होते ते इथं आपण मधोमध सेट करून घ्यायचे आहे. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मधोमध असे सेट करून घ्यायचे आणि अगदी असा गोल थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. थोडासा चपटा झाला तरी चालेल, पण अशा प्रकारे बघा सर्व असे मी इथं तयार करून घेतलेलं आहे. आकार तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपल्या सर्वांच्या घरामध्ये आप्पे पात्र तर असेलच, त्या आप्पे पात्रामध्ये एक स्लो गॅसवरती आप्पे पात्र तापवून घ्यायचं आणि त्याला ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घ्यायचं बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण जे हे इथं नाश्ता तयार केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये सेट करून घ्यायचा सर्वत्र. तर इथं मी सर्व ह्या आप्याच्या वाटीमध्ये अशा प्रकारे सर्वत्र मी इथं पसरून घेतलेला आहे, सेट करून घेतलेला आहे. यावर झाकण ठेवायचं नाहीये, बिलकुल झाकण ठेवायचं नाहीये. आता एक एक दोन मिनिटानंतर याला चमच्याच्या साहाय्याने असं अलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि प्रत्येक 1-1.5 मिनिटाला हे स्लो गॅसवरती छान असं हे भाजून घ्यायचं येतं आणि पूर्ण सर्व बाजूने असे भाजले गेले पाहिजे, शेकले गेले पाहिजे. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व शेकून घेतलेले आहे, बघू शकता. आणि दिसायला इतके सुंदर दिसतात ना, आणि कुठंही तेलामध्ये तळण्याची गरज नाही, आपण हे असे भाजून घेतलेले आहेत. तर अशी ही रेसिपी बघा किती छान आणि पौष्टिक पण आहे, कमी वेळामध्ये तयार झाली आणि दिसायला खूप सुंदर दिसते. आपली ही नाश्त्याची रेसिपी तयार आहे.
आणि ही नाश्त्याची रेसिपी किंवा हा नाश्ता तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असतंच, त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता बाहेरून इतका कुरकुरीत आणि आतून इतका छान असा म्हणजे एकदम समोसा कचोरीसारखाच हा नाश्ता भन्नाट लागतो. आणि जे साहित्य आपल्या घरामध्ये उपलब्ध आहे, गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा हा नाश्ता आपण बनवलेला आहे. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.